का हो, सर्दीनी परेशान झालात? नाकातून सतत पाणी येत राहतं, शिंका येत राहतात आणि यामुळे काम करणं सुद्धा जर मुश्किल झालं असेल, नेहमी नेहमी तुम्हाला सर्दी होते, महिन्यातून दोन तीन वेळा तुम्ही आजारी पडता, तर याचं खरं कारण असतं तुमची इम्युनिटी, म्हणजे तुमची रोगप्रतिकारक शक्ती कमजोर होणे, वीक होणे. शरीर आतून मजबूत नसेल तर सर्दीचा व्हायरस तुम्हाला परत परत तुमच्यावरती हल्ला करतो. तुम्ही कितीही औषधी घ्या, गोळ्या घ्या, तात्पुरतं तुम्हाला बरं वाटतं, पण मुळातून हे ठीक होतच नाही. काय याचा उपाय आहे? चला सांगतो. हा उपाय तुम्ही बऱ्याचदा ऐकला असेल, पण आज पक्क ठरवा की हा उपाय तुम्ही एक महिनाभर नक्की कराल, मग त्याचा तुम्हाला फायदा दिसून येईल. रोज रात्री झोपण्याच्या आधी हळदीचं दूध तुम्हाला घ्यायचं आहे. एक ग्लास गरम दूध, त्यामध्ये अर्धा चम्मच हळद टाकायची आहे, एक चिमूटभर काळे मिरे तुम्हाला टाकायचे आहे. तुमची इम्युनिटी आणि जबरदस्त मजबूत होईल आणि हळूहळू तुमची सर्दीचा त्रास कमी व्हायला लागेल. यालाच मी गोल्डन मिल्क असं म्हणतो. पण लक्षात ठेवा, तुमची सर्दी जर जुनी असेल, खूप दिवसापासून चालू असेल आणि सगळे उपाय केल्यानंतर सुद्धा ठीक होत नसेल, पुन्हा पुन्हा येत असेल आणि याने जर तुम्ही परेशान झाला असाल तर तुम्ही होमिओपॅथीचं औषध नक्की घेतलं पाहिजे. होमिओपॅथीमध्ये इतके छान मेडिसिन्स आहेत ज्यामुळे हे पूर्णपणे ठीक होऊ शकते, जुनाट सर्दीसुद्धा पूर्णपणे बसू शकते. तुमच्या जवळच्या डॉक्टरांना भेटा किंवा तुम्ही माझ्याशी सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. माझा व्हॉट्सॲप नंबर मी खाली दिलेला आहे. लक्षात ठेवा, पुन्हा पुन्हा शिंका येणे, सर्दी होणे यांनी आपलं काम डिस्टर्ब होऊन जातं.